सण सुवासिनींचा, महिलांच्या आनंदाचा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण या व्हिडिओमध्ये किंक्रांतीविषयी माहिती आहे ती घेणार आहोत. किंक्रांती दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला काय करायचं नाही, काय आपल्याला कटाक्षाने आहे ते पाळायचं आहे, याची जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. मकर संक्रांतीच्या दिवशी घरोघरी सुगड पूजन आहे ते केले जातात. काहींच्या ठिकाणी भोगीच्या दिवशीच आहे ते सुगड पूजन केलं जातं आणि संक्रांतीलाही केलं जातं. अशा प्रकारे दोन दिवशी त्याची पूजा आहे ती केली जाते. आपल्या भागात ज्याप्रमाणे केलं जातं त्याप्रमाणे तुम्ही सर्वांनी नक्कीच केलेलं असेल. या सुगडांमध्ये शेतातील माल भरून त्यांची वाण ववसा म्हणून पूजाही केली जाते. या दिवशी एकमेकींना तिळगुळ आहेत ते दिले जातात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणून तिळगुळ आहेत ते दिले जातात. याने एकमेकातील नाते आहे ते अजून भक्कम होते. त्याचबरोबर या दिवशी सूर्यपूजनालाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. कालच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की आपल्याला सूर्यपूजन आहे ते कसं करायचं आहे, सूर्याची सेवा आहे ती आपल्याला काय करायची आहे, त्या पद्धतीने नक्कीच तुम्ही आज केलेलं असेल. मकर संक्रांत म्हणजे सूर्याचा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करण्याचा हा दिवस असतो, म्हणून सूर्याची पूजा आहे ती करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. दुसऱ्या दिवशी येते ती म्हणजे किंक्रांत. किंक्रांत या दिवसाला संक्रांतीची कर म्हणून आहे ते ओळखलं जातं. तर या किंक्रांती दिवशी आपल्याला काय करायचं आहे, काय करायचं नाही, काही गोष्टी आहेत त्या आपल्याला कटाक्षाने पाळणं खूप गरजेचं असतं. किंक्रांतीच्या दिवशी आपण जी संक्रांतीला जी सुगड पूजा केलेली असते ती आपल्याला बघायचीही नसती, म्हणून आज संध्याकाळी संक्रांतीच्या दिवशीच आपल्याला ही जी सुगड पूजा आपण केलेली आहे ती आपल्याला आज उचलायची आहे, जेणेकरून ते आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या नजरेतही पडणार नाहीत, म्हणून ती व्यवस्थित आहे ते आपल्याला झाकून आहेत ती ठेवायची आहेत. आता त्या सुगडांमध्ये जे आपण पूजलेला जो ववसा होता त्या ववसाचं आपण काय करायचं. ववसा आहे तो आपल्याला वाणाच्या स्वरूपात आहे तो सुवासिनींना वाटायचा असतो. जर शिल्लक राहिला तर त्याचं काय करावं, तर तो शिल्लक राहिला तर तुम्ही तुमच्या मुलांना खायला द्या किंवा तुमच्याकडे ज्या पद्धतीने जे काही करत असतील त्याचं त्या पद्धतीनं तुम्ही आहे ते करू शकता. संक्रांतीच्या दिवशी शक्य नसेल आपल्याला वाटणं तर तो तसाच आहे तो आपल्याला ठेवायचा आहे आणि किंक्रांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुवासिनींना आपल्याला द्यायचा आहे किंवा तुम्ही गाईलाही खायला देऊ शकता. पण आपण लक्षात ठेवायचं आहे किंक्रांती दिवशी आपल्याला सुगड आहे ते चुकूनही आपल्या नजरेस पडून द्यायचं नाही. संक्रांतीच्या दिवशी जर आपल्याला कोणाला तिळगुळ देणं जर शक्य झालं नसेल, आपल्याकडून जर कोणी जर द्यायचं जर राहिलं असेल तर आपण म्हणतो की चला दुसऱ्या दिवशी देऊया, म्हणजे आपण किंक्रांतीच्या दिवशी आहे ते देतो, पण आपल्याला किंक्रांतीच्या दिवशी तिळगुळ आहेत ते कोणालाही द्यायचे नाहीत. तर ते तिळगुळ आपण किंक्रांत झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी आहे ते आपल्याला द्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण करायचं आहे. या दिवशी आपण कोणी कोणाशी वाईट बोलायचं नाही, मतभेद आपल्यामध्ये जरी असतील तरी आपण शांत बसायचं आहे. कारण काय होतं की किंक्रांतीच्या दिवशी असं म्हटलं जातं की आपल्या मागं जे भोग असतात, ज्या कटकटी असतात, त्या जर दिवशी जर आपल्या जर मागे जर लागल्या तर त्या वर्षभर आहेत त्या आपल्या मागे तशाच लागतात. म्हणून या दिवशी आपण कोणाशी भांडण करायचं नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही किंवा जरी कोणी आपल्याबद्दल जर वाईट जर बोलत जर असेल तर त्यालाही आपल्याला प्रत्युत्तर द्यायचं नाही, त्याच्यावरती चिडायचं नाही, रागवायचं नाही. आपल्याला जेवढं शांत राहता येईल, जेवढं आपलं मन आहे ते प्रसन्न आणि आनंदित ठेवण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं की करीच्या दिवशी ज्या पद्धतीने तुम्ही राहता, ज्या पद्धतीने तुमच्या बाबतीत जे घडतं तसंच ते आहे ते वर्षभर संपूर्ण घडलं जातं. म्हणून आपण या दिवशी आपल्या ज्या मनावरती आहे तो संयम आहे तो आपल्याला ठेवायचा आणि खूप छान आणि आनंदाने हा दिवस आहे तो आपल्याला घालवायचा आहे, हे आपल्याला लक्षात आहे ते ठेवायचं आहे. तर या दिवशी आपल्याला अजून काय करायचं आहे की काही भागांमध्ये किंक्रांतीच्या दिवशी आहे ते धिरडे व त्याचबरोबर जे गव्हण आहे ते आहे ते तयार केले जाते. धिरडे म्हणजे काय, गव्हाचे किंवा ज्वारीचे किंवा मूगडाळ किंवा बेसन पीठ यामधील कोणतंही एक जे पीठ आहे ते घेऊन त्यापासून आहे ते धिरडे आहे ते बनवले जातं. ते जे पीठ आहे ते घ्यायचं आणि त्या पिठामध्ये थोडंसं मीठ आणि पाणी मिक्स करून त्याला तव्यावरती आहे ते असं पसरवून त्याचं धिरडं आहे ते तयार केलं जातं आणि हे गुळवणीसोबत आहे ते खाल्लं जातं. असं किंक्रांतीच्या दिवशी बऱ्याचशाच भागामध्ये आहे ते केलं जातं. तुमच्याकडे जर अशी जर पद्धत असेल तर तुम्ही नक्कीच जरूर करावे. किंक्रांती दिवशी हे करून खावेच, कारण यालाच संक्रांतीची कर उलटणे असंही म्हटलं जातं. म्हणून आपण या दिवशी नक्कीच अशा पद्धतीचं जे धिरडं आणि जे गुळवणी आहे ते आपण करून खावं. त्याचबरोबर काही जण काय करतात की या दिवशी मांसाहार आहे तो केला जातो, पण आपण मांसाहार आहे तो करायचा नाही, कारण आपल्याला या दिवशी कोणत्याही प्रकारचं आपल्याला वाईट बोलायचं नाही किंवा वाईट वागायचं नाही, चांगलंच आपल्याला वागायचं आहे. जे काय आहे ते आनंदमय वातावरण आहे ते ठेवायचं आहे. मग आपण असं तिखट जो पदार्थ आहे तो कशासाठी बनवायचा, तर तोही आपल्याला बनवायचा नाही. या दिवशी कोणत्याही शुभकार्य आहे ती करायची नसतात. त्याचबरोबर हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम असतो तोही या दिवशी आहे तो करायचा नसतो. जे बोरनाण आहे तेही या दिवशी आहे ते करायचं नाही, कारण हा दिवस आहे तो अशुभ मानला जातो. कारण या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध आहे तो केलेला होता, त्यामुळे हा करीचा दिवस आहे तो मानला गेलेला आहे, त्यामुळे हा अशुभ दिवस आहे. पंचांगणामध्येही हा दिवस अशुभ म्हणून आहे तो गणला गेलेला आहे, त्यामुळे आपण हा दिवस आहे तो नक्कीच आपल्याला पाळायचा आहे. या दिवशी आपण प्रवास करायचा नाही. घरातील वातावरण आपल्याला जेवढं काही चांगलं ठेवणं शक्य होईल तेवढ्या प्रकारे आपल्याला छान आहे ते ठेवायचं आहे. कारण एकदा जर कटकट जर आपल्या घरामध्ये जर झाली तर ते असं म्हटलं जातं की वर्षभर आहे ते आपल्या मागे कटकट आहे ती लागते. मग आता हे झालं आपण या दिवशी हे काय काय करायचं नाही ते.
आता आपण या दिवशी काय करायचं आहे की आता आपण मगाशी पाहिलं की सगळ्यांशी चांगलं वागायचं, चांगलं राहायचं, पण याचबरोबर आपलं मन शांत राहण्यासाठी, आपल्याला मन प्रसन्न राहण्यासाठी आपण काय करायचं आहे, तर आपण आहे ते नामस्मरण आहे ते करायचं आहे. नामस्मरण आपण कोणत्याही जी तुमची कोणती आवडती देवता असेल किंवा बरेच जण श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त आहे, तर त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करावी किंवा इतर कोणी माता लक्ष्मी, भगवान विष्णू किंवा आपली कुलस्वामिनी त्यांचंही आपण मंत्रजप केलं, नामस्मरण केलं तरी चालू शकतो. कोणी गणपती बाप्पाचं करतं, कोण भगवान विष्णूंचं करतं, कोण शिवशंकर, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची जी काही तुमची आवडती देवता असेल त्या प्रत्येक देवतेचा आपण आपल्या इच्छेनुसार आहे ते आपल्याला नामस्मरण आहे ते करायचं आहे. किंवा तुम्ही एखाद्या ग्रंथाचा पाठ आहे तोही तुम्ही त्या दिवशी करू शकता. एखाद्या ग्रंथाचं वाचन किंवा श्रवणही जरी तुम्ही केलं तरीही तुमचं मन आहे ते खूप शांत राहील आणि आपल्या तोंडातून कोणाबद्दलही वाईट अपशब्द आहे तोही जाणणार नाही आणि आपल्याही कानावरती कोणीही वाईट बोललेलं आहे ते पडणार नाही. यासाठी आपल्याला जितकं शक्य होईल तितकं नामस्मरण आहे ते आपल्याला करायचं आहे आणि हा दिवस आहे तो खूप छान, सुंदर आणि आनंदात आहे तो घालवायचा आहे. हे सर्व माहिती तुम्हा सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.